हाय मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ तुम्हाला. श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे, तर चाललो आहे आम्ही निळकंठेश्वरला. तर हे बघा, सगळं आवरून वगैरे आलो खाली, मुलं पण आले खाली. मग तर मग काय मुलांचं काय बाहेर जायचं म्हणलं तर खूप खुश असतात. माझी मुलगी तरी तर खूप डान्स करते. मग चला गाडी तर आले, तर गाडीमध्ये बसतोय आम्ही. तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं बसलो आहे आम्ही गाडीमध्ये, आता चाललो आहे आम्ही निळकंठेश्वर मंदिराला. तर खूप मस्त वाटते, कुठंतरी सकाळ सकाळी फ्रेश होऊन जायचं म्हणलं ना तर मस्त मजा वाटते. तर गाडीमध्ये बसलो आहे आम्ही, तर मुलांना पण खूप आनंद होतो आहे की आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे. तर आज बाहेर जाणार आहे. मग म्हणलं थोडंसं फुलं आणि बेल पेढे वगैरे घ्यायचं होतं, तर थांबवली थोडी गाडी, मग घेतलं सगळं फुलं पेढे आणि मग नंतरला काय गाडीमध्ये बसलो, खूप एन्जॉय करत गेलो. खूप मस्त वाटत होतं, छान छान झाडे बिडे हिरवेगार दिसत होते बाहेर. तर खूप एन्जॉय करत गेलो. मग नंतरला फायनली त्या ठिकाणी पोहोचलो. मग गाडीतून उतरल्याच्या नंतर खाली सर्जे मामाचं मंदिर आहे पायथ्याशी, मग तिथं थोडंसं दर्शन केलं, पाया वगैरे पडलं. हे बघा माझा भाऊ आणि माझी वहिनी आहेत, माझ्या आई पप्पा. मग सगळे आम्ही असं दर्शन केलो. हे बघा माझ्या भावाचा मुलगा आहे. मग फोटो वगैरे काढले पायथ्याशी. मग नंतरला डोंगर चढायचा होता, मग वरती गेलो डोंगर चढत चढत, खूप छान वरती पण एवढं वातावरण होतं. मग जास्त कुठे व्हिडिओ शूट केले नाही आहे, सगळेजण म्हणत होते सारखं मोबाईल काढते मोबाईल काढते. मग नंतरला थोडेफार सेल्फी वगैरे घेतले, फोटो काढले. मग डोंगरावरती आल्याच्या नंतर मग तिथं थोडं पाणी वगैरे होतं, फोटो काढू तर मुलगा म्हणत होता की सारखं तू मोबाईल काढते मोबाईल काढते, मग त्यामुळे फोटो नाही काढले. मग वरी आलो डोंगरावरती, मग मध्ये आहे गाभाऱ्यामध्ये निळकंठेश्वराचं मंदिर. गाभाऱ्यामध्ये निळकंठेश्वराचं मंदिर आहे, जास्त काही शूट केलं नाही आहे. तर अशा प्रकारे ब्लॉग, तर गाभाऱ्यामध्ये मंदिर आहे, अशा प्रकारे शूट केलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद.